ओवीला सकाळी शाळेत पण सोडलं, त्याच्यानंतर ती आली पण आहे रिटर्न. आणि आता कुठे निघालं बाळ?
केस कापायला.
का केस का कापायचे तुला?
सर्दी खोकला होतो, पाऊस पडतो ना आता, आणि गरम पण
आणि मला गरम पण होत.
गरम होत आहे.
होते.
ओके चला आई, जाऊन येतो
मग
मी ना अशी डायरेक्ट
आम्ही सगळे.
हा एवढेच काप, एवढेच ठेवा व्यवस्थित. तू हे पुढचे पण.
आणि मी अशी डायरेक्ट शेंडी आणणार, तुझ्या हातात ठेवणार आहे.
हा बरं, मी तर लगेच ते ठेवून देईन माझ्या कपाटात आठवण.
ओके डन डन. हा नवलेश चल आम्ही येतो हा जाऊन.
हा
Yes yes.
Take care.
ओवे टकला करायला चालली आहे.
हा.
टकलं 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 अय टकलं. लुक सलॉन माझ्या मैत्रिणीच आहे, तिच्याकडे चालली मी आता. काय काय बोलते का? उमगर उमगर उमगर
क्या गर गर
गर. काय होत आहे?
मोठ हे मला उशी.
काय मोठं होत आहे? काय हे? उशी.
हा
आता खाली बसायला काय उशी नाही इकडे.
हा 10 किलो ठेवलं होतं माझ्या डोक्यावर.
10 किलो वजन झालं का? चल बरं आहे.
मम्मा आपण टाकूया बेस्ट ट्रान्झॅक्शन हेड.
एवर. कसं कसं ओवी, कसं कसं?
माझे केस मला सोडून चालले दोन्ही दाताच दुखले.
एवढी तू हसतेस की रडतेस नक्की? आ दात पण जातील असं.
माझे केस मस्त आहेत माझे.
हो, चांगले आहेत तुझे केस, खूप स्ट्रॉंग आहेत.
कटच नाही होत ते.
झाले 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 झाले.
झाले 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 झाले. ओ हा हा हा, घे आता त्याला पप्पी घे. <laughs> कसं कसं कसं
ब्लश
कसं करते ब्लश? हा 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 हा.
एवढे मोठे मस्त.
उमके
उंगर
उमके
उंगर गर गर गर.
गर गर. बाय अर्चना. आणि खूप घाई झाली त्याच्यामुळे ओवी धावपळत करत निघाले. It's okay, it's okay. चल बाय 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 बाय. चल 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 फास्ट.
चला चला, श्रीखंडपुरीचा बेत आहे, श्रीखंडपुरीचा. आई, कोणतं आम्रखंड माहितीये का?
हा कोणतं?
डीजे भाऊंचा आहे.
तेच ना, डीजे भाऊंचंच आहे ते. त्या दिवशी रोहनने फोन करून सांगितलं ना, आमरस आणलाय.
प्रथा दे बाळा, ये तुला दे ताट दे. जा. कवळ घेता नाम
कवन घेता
नाम क्या श्री हरीचे होते, नाम क्या सुखाचे, जीवन करी जीवित
घ्या श्रीहरीचे, सजावन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
कर्म. जय जय रघुवीर समर्थ, जय जय सद्गुरु, जय सद्गुरु.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरु. बापाला कर सगळं. जय सद्गुरु, जय सद्गुरु. हा आता जेव,
आ जा बस, दीदी खाते ना, तू पण खा.
आता जेव. हा उद्याच्या बेताई, उद्या काय बनवायचं?
दाखवू का?
उद्या ना रोहन आमचा जवळजवळ महिन्यात येणार आहे आणि आला का लगेचच जाणार आहे. त्याला माहीत पण नाही मिळत. प्रतीक मला सांगतो, आई उद्या आपण मटण आणूया. ओवीला शाळेत ठेवायला जाईल ना तिकडनं.
रोहनला नाही सांगितलं की उद्या मटण बनवणार आहोत आम्ही. उद्या मस्त. ए तुला भाजी भाजी म्हण.
आता पण मला आला ना कामावरून आला ना, मला सांगतो आई उद्याला आणू ना. तर म्हटलं आण ना. ओवीला ठेवायला जाईल ना तिकडेच मटण आणणार आहे. म्हटलं चालेल, कारण आता
उद्या रोहनसाठी स्पेशल मटण बनवणार आहे आणि खूप दिवसानंतर घरातलं जेवण जेवणार आहे रोहन.
दोघं पण परत जातील ना, परत 15 दिवस.
आणि मसाला उद्या कोणता वापरणार आहे? जयश्रीने दिलेला.
हा, त्याच मसाल्याचं करायचं.
खरं तर त्यासाठीच मटण बनवायचं होतं.
मग चिकन
सोनू
हा चिकन चिकन आणूच नको मटणात, खायची
चिकन सांगू.
हा मटणामध्ये चिकन नको.
इच्छा नाही होत.
हा
पाहिजे तर तू 1 किलो आणतोस ना, तर 1.5 किलो आण मटण.
नाही नाही, 1 किलो नाहीच पूर्ण, 1.5 किलोच लागेल. नळी पण टाकणार ना.
हा, 1.5 किलो आण मटण.
हा आणि चांगला फ्रेश आण.
हा, ते चिकन नको. हा
त्या पोराचं बघा काय चाललंय. डोक्यावरती चढते का? डोक्यावर नाही, डोक्यावर चढ ना.
हे बघ, हे बघ
हा बरोबर, परफेक्ट परफेक्ट. उद्या दादा येणार आहे, मग काय दादासाठी स्पेशल काय?
मटण मटण
मटण.
मटन ग बाई.
पता नली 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 हा.
नली.
नानी
आमची ओवी कशी दिसते सांगा मंडळी. शेंडा कापलाय तिचा, मस्त दिसते ना. आता अजिबात वाढू नको केस.
आता सेम चाचूचा केस वाटत.
हा
हो ग उभी चाचू दिसते. तुला केस आहेत का?
दुनियाभरचे केस आहेत.
हा का?
रोस्टेड.
दाढीला दाढीला.
एक काम कर बाबू, चाचूला लावूया ना ती केस,
हा दाढीला दाढीला
ए चपाती घे.
ओवीची केस चाचूला लावूया.
चांगले ते चाचूला लावूया ते केस.
काय काय? हा परफेक्ट परफेक्ट. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय आई, मजेत का?
मजेत एकदम.
मंडळी तुम्ही मजेत का? कमेंट करून सांगा.
हो, सगळे सांगतात का घरचे कोणीच दिसत नाही ना, पण रंजिताच नव्हती इथे तर काय करणार.
आणि
आता परवाच्या दिवशीच आले बिचारी, उद्या आज जाणार पण आहे ती.
आज रात्री जाणार, म्हणजे आता आज तरी थोडीशी जरा कामं आहेत, ते सगळे कामं आटपणार आणि मग आज संध्याकाळी जाणार आहे.
हो, माझा रोहन येणार आहे ना पोरीला भेटायला. महिन्यात जवळजवळ एक महिना झाला आलेला नाही मिळत.
माय हा हो, एक महिना झाला.
ओवीला पण नाही भेटला ना, मला पण नाही भेटला ना, प्रथाला पण नाही भेटला.
आणि त्यासाठीच आज मी बनवणार आहे मटन.
कुठलं मटण का ते? मटण नाही पण ते कोणतं अर्चनाने दिलेलं मसाल्याने.
अर्चना आहे, जयश्रीने दिलेला मसाला आहे.
हा
पद्धत बनवण्याची अर्चनासारखी असणार आहे आणि मसाला मी जयश्रीचा वापरणार आहे.
हा,
असं करून आज मी मटण बनवणार आहे. तर चला,
आमचा मसाला रोजच खातो आम्ही, पण आज म्हटलं त्यांनी दिलाय पोरींनी एवढा मैत्रिणीने, तर म्हटलं तिला सांगितलं तोच मसाला घेऊन कर बरं, बघूया त्यांचा मसाला कसा लागतो.
चला चला सुरुवात करूया मग.
हो हो, चला चला चला.
चला, प्रतीक गेलेला आहे मटण आणायला.
हो.
सध्या काही दिवस आमचा आजूबाजूचा जो पसारा आहे तो इग्नोर करा, कारण की वरती घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे हा सगळा असा पसारा आहे. हा आमचा परमनंट किचन नाहीये बरं का. याच्यामध्ये मी फक्त कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं हे बघा आता ग्राइंड करून घेते. हे भाजून वगैरे नाही घ्यायचं. ग्राइंडिंग करून झालेलं आहे. अगदी मी थोडंसं फक्त पाणी वापरलं, जास्त नाही पाणी टाकलंय काही. हे जे वाटण केले ना हे चांगलं तेलामध्ये आता परतून घ्यायचंय. तेलावरती छान हे खोबऱ्याचं जे वाटण होतं ते परतून घेतलंय आणि याच्यामध्ये मी अर्ध ठेवलंय आणि अर्ध मी याच्यामध्ये बाहेर काढलंय बघा. आता हे ठेवलंय सुक्यासाठी. हळद टाकते 2 चमचे, घरगुती लाल तिखट मसाला एकच चमचा टाकते, कारण मला तो जयश्रीने दिलेला मसाला टाकायचा ना त्यामुळे. त्यामध्ये टाकते मी हा गरम मसाला 2 चमचे, घरगुती गरम मसाला. ए जयश्री बघ, तू दिलेला मसाला मी आता वापरतीये, मटणात टाकणार आहे. तू बोलले दुसरं काय नको टाकू, फक्त मसाला टाक बस, तो बघच कशी चव लागते. आणि जर हिचा मसाला आवडला तर पुढच्या वेळेस हिलाच ऑर्डर द्यायची आपली मसाल्याची. 1 चमचा आणि हा एक हे 2 चमचे, बस, जास्त नाही. आता यामध्ये मी टाकते मटण. त्याला पाणी सुटेल, कारण की मटणालाही पाणी सुटतं ना. आता बघायला छान पाणी सुटेल आणि आपल्याला तेच पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं शिजवण्यासाठी. ते छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यावरती मी ठेवते झाकण आणि त्यावरती ठेवते मी पाणी. आता मी कांदा टोमॅटो चांगला भाजून घेते तेलात, परतून घेते, परतून.
तू करायला लावलं?
हा
अगं तुला काय सांगितलेलं, 2 दिवस येते जरा आराम कर. खरंच तू पण ऐकत नाही जरा. पण म्हणतं चल आज मी करते आहे, पोरांना छानपैकी करून देते. हा
तुम्ही रोज करतात, मी आज करते.
अगं नको ग, एक दिवस आराम मिळतो तुम्हाला. मी मला वाटतं काय करते किचन मध्ये, मी आपली प्रथा जवळ आहे. ते कांद्याचा वास आला ना म्हणून म्हटलं, तरी पण मी करते. जा तू आराम कर, जा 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 ग.
नाही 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 नाही, आज मी करते. नाही नाही, आज तुम्ही जा आणि मी करते. रोज तुम्ही करतायत ना मग.
अगं नको अगं, म्हणजे
नाही नाही, आज तुम्ही जा. जा जा लवकर जा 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 जा, बाहेर जा, चला जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा.
अगं
बसा बसा इकडे सोनू, बस.
अगं अगं तसं नाही, थांब तुला आता मी काय,
बाबू, आजीला गोष्ट सांग हा तू. हा हा बसा. हा
अरे ती मला सांगते आजी मम्मा काय, मम्मा काय, म्हटलं मम्मा, म्हणून मी आली उठून, कांद्याचा वास आला मला म्हणून.
होय सोनू, मम्मा, हा पप्पी दे माझं सोना एक पप्पी, एक पप्पी, एक पप्पी. हा हा हा
आता बोल ना मम्माला, बोल ना बच बच.
बस.
हे बघ अभ्यास किती, हे बघा,
अख्खा बघा अभ्यास बघा काय केलं ते, अख्ख्या अंगावरती अभ्यास केलाय बघा.
हे बघा किती अभ्यास करते पोरगी. ते दप्तर दीदीचं घेतलंय, त्यात काय भरून ठेवलंय, केवढा अभ्यास चाललाय.
धर धर, काय नाही बाबा, खूप अभ्यास करतेस तू. करू दे करू दे अभ्यास करू दे, आपण जेवण बनवू.
पोरी
मटणाला छान कड आलाय, पाणी चांगलं आपलं तापलंय. आता यामध्ये हेच गरम करूनच पाणी टाकायचं आहे आणि डायरेक्टच शिजतील. आता एक्स्ट्रा पाणीच नाही टाकणार, कारण की त्याला मटणाला पाणी चांगलं सुटलेलं आहे. कांदा चांगला तेलात परतून घेतला, आता जरा थंड झाला का मग ग्राइंड करेन. ग्रेव्ही केली आहे टोमॅटो कांद्याची, काढून ठेवते ह्याच्यामध्ये. मटण शिजलेलं आहे, कुकर थंड झालाय. आहा, तेल वरती आलेलं आहे बघा, किती छान मस्त तेल सुटले बघा. आणि पाणी बघितलेलं ना, फक्त ह्याच्यावरती जे शिजलेलं ना तेच पाणी टाकलेलं, एक्स्ट्रा मी पाणी नाही टाकलेलं. मटण शिजलंय का आपलं, हा मस्त शिजलंय, दाखवते हे बघा, छान शिजले मटण. मटण शिजलंय, पण एक गोष्ट विसरलो, त्यात बटाटा नाही टाकलाय. त्यामुळे आता मी एक शिटी अजून घेणार आहे, जेणेकरून आमचा बटाटा त्यामध्ये शिजेल छान. आणि बटाट्याशिवाय तर आम्हाला मटणाला मजा नाही, आम्ही बटाटा खाणारी माणसं, त्यामुळे आम्हाला बटाटा हा हवाच, आणि तोही साली सकट.
सुगंध तर भारी आला.
आला ना मग बस.
हा आणि आपण नाही वाटण टाकत ना असं हे तळण्यासाठी.
हा कशामध्ये? हा आता हे तळण्यासाठी का, आता त्याच्यात ग्रेव्ही बनवणार, मग ग्रेव्ही टाकणार, त्याच्यानंतर मग सुक्याचं करणार असं.
असं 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 असं.
कांदा टोमॅटोची जी ग्रेव्ही होती ती आहे ही. आता हे आपण ग्रेव्हीसाठी वाटण तयार करतोय. हा गरम मसाला नाही टाकला तरी चालेल, तिने सांगितलंय, पण मी आपला टाकला. आता हा आपल्याकडे काय अर्चनांना लाल तिखट जे होतं ते यामध्ये नाही टाकलेला, ते मी यामध्ये टाकलंय, पण मी टाकलं होतं कारण मला कोण बोललेली होती, जयश्री बोललेली टाक, दोनों का मिश्रण बना के मटन बनेगा. मस्त 1-1.5 चमचा मसाला टाकते. हा आधी जास्त नाही टाकणार, तिखट झालं तर काय करू. थोडंसं मीठ टाकलं ग्रेव्हीमध्ये आणि थोडंसं दही, वळीच दही. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण अर्चूने मला सांगितलं टाक, खूप छान टेस्ट लागतो त्या ह्याने, म्हणून मी टाकलं बरं का. ह्याच्यामध्ये थोडंसं फुटाण्याचं पीठ टाकलं.
हे छान बघा व्यवस्थित परतून घेतले. आता गरम पाणी केलेलं आहे, मी टाकते यामध्ये. या ग्रेव्हीला आता चांगला जरा कड आला पाहिजे आणि त्याच्यानंतर ही ग्रेव्ही आपण टाकायची आपल्या ग्रेव्हीच्या मटणामध्ये. मटण भी शिजा हुआ है. आ जाओ. गळे पीस जे आहे ते मी ह्याच्यामध्ये काढून ठेवते, ते ताटामध्ये काढून घेते, कारण आपल्याला सुकं मटण पण बनवायचं आहे ना, त्याच्यामुळे. हा बघा आता हा आहे मटणाचा स्टॉक. आता यामध्ये मी ही ग्रेव्ही टाकते. ग्रेव्ही बाजूला केली आणि तीच कढई घेतली, जरा तेल तापले, आता त्याच्यामध्ये टाकते हा लसूण. तर लसूण काय झाला का मी सुरुवातीला तो ठेचून ठेवला होता, तर म्हटलं ठेवलाय तर मग आता तो मटणाला वापरते. लसूण चांगला लालसर जरा झाला पाहिजे का छान लागेल. पहिलं जे वाटण आपण काढलं होतं ना खोबऱ्याचं, आलं लसूण आणि खोबरं आणि कोथिंबीर, ते हे वाटण. आणि हे टोमॅटो आणि कांद्याची प्युरी. हे बघ वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं, अगदी त्याला तेल सुटेपर्यंत. यामध्ये मी दही पण टाकते आता. हे सगळंच आहे, हे सगळंच टाकते, थोडंसं काय करायला ठेवू. मीठ टाकते, मीठ हळद टाकते थोडीशी, जास्त नको आहे. हा आमचा घरगुती गरम मसाला अगदी 1 चमचा टाकलेला आहे, जास्त काय नाही टाकायचं कारण की सगळं तर या मसाल्यामध्ये, ॲक्च्युअल तर हा मसाला आहे, मॅजिक तर हा मसाला करणार आहे. सध्या एकच चमचा टाकते, जरा ग्रेव्ही टेस्ट करेन, जास्त तिखट झाली असेल, कमी तिखट असेल तर मी मग परत टाकेन, नाही तर जास्त नाही टाकणार. ओले ग्रेव्ही बघ काय भारी झाली आहे, कलर भारी आलाय ना.
वा, काय कलर आलाय बघ. हम्म.
विचार करा, आपण मसाला नाही टाकलाय कोणता, काहीच नाही, पण त्याचा कलरच इतका भारी वाटतोय ना की काय सांगू. मस्त सुकं मटण तयार होणार आहे.
तेल पण सुटलंय.
तेल छान सुटले आता. आता यामध्ये मी टाकते मटणचे पीस.
मला असं वाटतं झणझणीत होणार आहे.
झणझणीत होणार आहे, होऊ दे झणझणीत, जरा मजा येईल.
हां, कलर बघून.
ओवीला पण झणझणीत आवडतं, सगळ्यांना झणझणीत आवडतं ना जरा. आणि मटण जरा झणझणीतच छान लागणार रे, मुळमुळीत काय मटण, मटण तर झणझणीतच छान पाहिजे. मटण मसाला बनवलाय मी. काय बनवलंय नवलेश?
मटन मसाला.
मटण मसाला. प्रतीकसाठी वेगळं काढून ठेवलंय मटण. आणि आता मी टाकते यामध्ये कोथिंबीर जरा. नवलेश सुगंध कसा येतोय?
भारी एकदम.
नवलेश हा आहे आजचा कॅमेरामॅन.
आपण जेव्हा दरवेळेस मटन खातो ना, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये भरपूर फरक टेस्ट असेल हा.
हा ना,
हो, मसाला वेगळा आहे ना.
मसाला वेगळा बनवण्याची पद्धत वेगळी आहे, सगळंच ग्रेव्ही वेगळी आहे, सगळंच वेगळं आहे.
हम्म.
मटण रेडी झालेलं आहे, गॅस बंद करते आणि झाकून ठेवते.